काल तुम्ही मला सांगा, काल काहीतरी आरोप केले गेले होते, त्यासाठी तुम्ही सगळे मीडिया माझं उत्तर मागत होतात, म्हणून मी इथे हजर आहे.
ते काल एक तुमच्याकडे तुमचे स्विय सहाय्यक होते नाफडे म्हणून, त्यांच्या पत्नीने काल रुपाली चाकणकरांची भेट घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की रोहिणी खडसे जे आहेत मला गुन्हा दाखल करू नये म्हणून धमक्या देत आहेत. रोहिणी खडसे आणि त्यांचे कार्यकर्त्यांकडून मला जीवाला धोका आहे, मला पोलीस प्रोटेक्शन द्यावं, अशा पद्धतीचे त्यांनी गंभीर आरोप केले. त्यावर रुपाली चाकणकरांनी पण गुन्हा दाखल करायचे आदेश दिले होते.
एकतर ज्या पांडुरंग नाफडेंविषयी काल मीडियामध्ये मी चर्चा ऐकली, तो माणूस माझ्याकडे 2023 पासून नाही, तो माझ्याकडे कामाला होता आणि तो जसा माझा कर्मचारी होता तसाच माझ्याकडे 500 कर्मचारी आजही कामाला आहे. तो माझ्याकडे कर्मचारी होता. त्याच्यानंतर त्याच्यावरती काही आर्थिक अपहाराचे आरोप केल्यानंतर मी तात्काळ त्याला माझ्याकडून कामावरून कमी केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचा किंवा आमच्या कुठल्याही खडसे कुटुंबाचा काहीही संबंध नाही, संपर्क नाही. त्याच्यानंतर त्याच्या परिवारामध्ये काय चाललंय किंवा त्यांच्या एकमेकांच्या नवरा बायकोंच्या काय भानगडी चाललेल्या आहेत ह्या बाबतीमध्ये मलाही तो माझ्याकडे संपर्कातच नसल्यामुळे मला माहिती नाही. काल मी जे काय ऐकलं त्यामध्ये जे आता तुम्ही मला विचारलंय की त्याची बायको जी सीमा पांडुरंग नाफडे हिने काही आरोप केलेत की मी तक्रार नोंदवू दिली नाही पोलिसांकडे किंवा पोलिसांवरती दबाव आणला, तर या केस संदर्भात थोडं आपण एक वर्ष आधी जाऊयात. मी जे तुमच्या या सगळ्या पेपरमध्ये किंवा चॅनलच्या माध्यमातून बातम्या ऐकल्यानंतर या केस संदर्भात सगळी माहिती घेतली आणि एक वर्ष आधी आपण जरा जाऊयात. एक वर्ष आधीच ह्या सीमा पांडुरंग नाफडे हिने महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे. एक वर्षा आधी. त्याच्यानंतर महिला आयोगाकडनं भुसावळच्या महिला समुपदेशन केंद्राकडे ती वर्ग करण्यात आली. त्याच्यानंतर भुसावळ महिला समुपदेशन केंद्रामध्ये 3 ते 4 तारखा यांच्या झाल्यात. नवरा बायकोंना समोरासमोर बसवण्यात आलं, समुपदेशन करण्यात आलं, पण कुठलाही मार्ग निघाला नाही. म्हणून भुसावळ समुपदेशन केंद्राने ही केस फैजपूर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आली की भविष्यातले तुम्ही तिथे गुन्हा नोंद करा आणि या संदर्भामध्ये चौकशी करा. ती फैजपूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथे 23/9/24ला ही म्हणजे 23/9/24ला ही त्यांच्या समुपदेशन केंद्रातली तारीख आहे. त्यानंतर 26/10/2024ला फैजपूर पोलीस स्टेशनला ह्याच सीमा नामक महिलेने NC दाखल केलेली आहे. त्यानंतर फैजपूर पोलीस स्टेशनला देखील या दोघं नवरा बायकोंचं अनेकदा समुपदेशन घडवून आणण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये काल ती महिला महिला आयोगाच्या अध्यक्ष जळगावला आल्यानंतर तिथे उपस्थित राहिली आणि अचानक तिने माझं नाव घेतलंय. आता ह्या जो तिने आरोप केला तो पहिला आरोप मी इथे खोडण्याचा आहे तुम्हाला सांगते की ती जी म्हणाली की मला पोलीस स्टेशनला तक्रार होऊ दिली नाही, माझ्यावरती दबाव आणला किंवा माझी तक्रार घेऊ नये म्हणून पोलिसांवरती दबाव आणला, तर मला एवढं म्हणायचं आहे, 1 वर्ष झाले महिला आयोगाकडे तुमची तक्रार दाखल झाली, भुसावळला तुमची तक्रार दाखल झालेली आहे महिला समुपदेशन केंद्रामध्ये, त्याच्यानंतर फैजपूर पोलीस स्टेशनला NC नोंदवल्या गेली. हे सगळं होत असताना कुठे दबाव आहे? तुमची प्रक्रियेने बरोबर प्रत्येक तक्रारीची ज्या तऱ्हेने तक्रारीचं निवारण व्हायला हवं, समुपदेशन व्हायला हवं, ते झालेलं आहे. मग याच्यामध्ये धमकावण्याचा किंवा तुमची तक्रार न घेण्याचा प्रश्न आला कुठे? काल इथून गेल्यानंतर त्यांनी फैजपूर पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केली ह्याच सीमा नामक महिलेने. आत्ता ही FIRची कॉपी आहे. ह्या FIRच्या कॉपीतल्या मी फक्त 4 ओळी वाचून दाखवेल. सुरुवातीचं भरपूर काही आहे, हे मी तुम्हाला मीडियाला याच्या कॉपीज दिलेल्याच आहेत. ह्यातल्या 4 ओळी मी फक्त यात वाचून दाखवेल की 23/9/2024 रोजी महिला समुपदेशन केंद्र भुसावळ येथे जाऊन मी या तक्रार अर्ज केलेला आहे. सदर ठिकाणी सदर अर्जाची चौकशीसाठी माझे सासरची लोक आले नाहीत, त्यामुळे सदर ठिकाणाहून माझे सासरच्या लोकांविरुद्ध पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करण्याबाबत पत्र दिलेले होते. परंतु मी माझ्या भविष्याच्या दृष्टीने सर्व बाबींचा विचार करून व माझे आईवडील तसेच माझे नातेवाईक यांच्याशी विचार विनिमय करून आज रोजी पोलीस स्टेशनला माझेवरील सगळे नातेवाईकांची नावं घेतलेली आहेत आणि त्याच्यानंतर मी हा गुन्हा इथे यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करते. मग मी महिला समुपदेशन येथे मुलीच्या खर्चासाठी काही पैसे दिल्याचे कबूल केल्याने त्यास अनुसरून 26/10/2024 रोजी फोन करून पैसे पाठवण्याबाबत सांगितले असता ती धमकी दिली वगैरे त्यांच्या पतीने असं वगैरे त्याच्यात उल्लेख आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला मी NCR दाखल केली होती आणि ह्याचमध्ये एक वाक्य ह्याच केसमध्ये दिलेलं आहे.
की सदर ठिकाणावरून म्हणजे सदर ठिकाणी सदर अर्जाची चौकशी माझे सासरचे वर लोकांवरती कोणतेही कोणी आले नसल्याने सदर ठिकाणाहून ती पोलीस स्टेशनला गेली वगैरे जाऊन दाखल करण्याबाबत पत्र दिले, परंतु मला माझे सासरचे नांदवण्यास घेऊन जातील या आशेने मी त्यांच्यावर आत्तापर्यंत गुन्हा दाखल केला नाही. म्हणजे त्या महिलेला आशा होती की सासरचे लोक तिला नोंदवायला घेऊन जातील, म्हणून तिने आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही, हे ती म्हणते तिच्या NCR मध्ये. मग आता तिने स्वतःहूनच गुन्हा दाखल केला नाही तर इथे रोहिणी खडसेचा संबंध आला कुठे? आणि रोहिणी खडसे तिच्याबरोबर कधीतरी बोलल्याचा तिने एखादा तरी पुरावा दाखवावा. ज्या दिवशीपासून पांडुरंग नाफडे हा माझ्याकडे नोकरीपासून मी त्याला काढलेला आहे, त्याच्यानंतर माझा सीमा नाफडे काय तिचा भाऊ तिचा परिवार कुठेही संबंध नाही. बरं, ही सीमा नाफडे महिला मला कधी येऊन भेटली आणि तिने कधी ह्या तक्रारी मला सांगितल्या तेही मला आठवत नाही, किंवा आठवण्या म्हणजे ती मला फोनच केलेला नाही. त्यामध्ये ती उल्लेख करते की मी फोन केला, मला असा कुठलाही फोन तिच्याकडनंही आलेला नाही किंवा तिने मला कुठलं पत्रही पाठवलं नाही. कदाचित पाठवलं असतं तर मी मदत करूच शकली असती तिला. आणि ह्या संदर्भामध्ये ही महिला अचानक काल का आली, तर याच्या बाबतीमध्ये का आली म्हणजे तिने या पूर्ण FIRमध्ये तुम्ही बघितलं असेल तर माझा उल्लेख फक्त तो माझ्याकडे नोकरीला होता एवढाच केलेला आहे. मी जर धमकावल्याचा किंवा मी तिला कधी फोन केल्याचा किंवा मी पोलीस स्टेशनवरती दबाव आणल्याचा जर उल्लेख असता तर जी तिने NCR नोंदवली आहे, पहिले NC नोंदवली होती त्यात असता, आत्ता जी FIR नोंदवली आहे त्यात माझा उल्लेख असता, जी भुसावळला तक्रार दाखल केली, जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली, कुठे तर माझा उल्लेख असता ना, कुठेही उल्लेख नाही. पण एक वर्ष आधी जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्याचा महिला समुपदेशन केंद्राने ती केस निकाली लावली, त्या एक वर्ष आधीच्या केसला आत्ता चर्चेत आणण्याचा हेतू का आहे? कारण शिळ्या कडीला ऊत फार येतो आणि तो का आणला गेला ह्याच्यासाठीचे काही फोटोज मी तुम्हाला दाखवेल.
या प्रकरण आहे, राज्याचे गृहमंत्र्यांकडे आम्ही हे प्रकरण मांडू. आता तुम्ही जे काही पुरावे दिलेत यात सगळं ही कॉन्स्पिरसी असल्याचं तुमचा दावा आहे. तर गृहमंत्र्यांचा उल्लेख त्यांनी केला, गृहमंत्र्यांनी वैयक्तिक या प्रकरणामध्ये लक्ष घालायला हवं का? आणि जर समजा हां.
घालावं, माझी स्वतःची मागणी आहे की या केसमध्ये मी तुमचंच गृहमंत्री तुमच्याच खात्यात ना, मी कधीतरी SPना फोन केला आहे का हे त्यांनी चेक करावं. मी कधीतरी या प्रकरणामध्ये फैजपूरच्या PIला फोन केला आहे का त्यांनी चेक करावं. कुठे तर केलं असेल ना, जर ते म्हणतायत तर चेक करावं, माझी काही म्हणणं नाही. पण माझी जी मागणी आहे ती त्यांनी पूर्ण करावी. ह्या सगळ्यांचा CDR check करावा. ह्या CDR check केल्याबरोबर दूध का दूध और पाणी का पाणी बराबर हो जाएगा.
त्यांचे सगळे आरोप खोटे असं म्हणायचं तुम्हाला? त्यांनी जे काही आरोप काल तुमच्यावरती केले सीमा नाफडेंनी ते.
मी म्हणण्यापेक्षा त्यांनीच हे मान्य केलंय. ही जी FIRची कॉपी आहे ना दादा, ह्या FIRच्या कॉपीत कुठेतरी उल्लेख असता ना रोहिणी खडसेंचा आहे का? मी तर वाचायला दिली होती तुम्हाला.
ताई, पुण्यातलं जे वैष्णवी हगवणे प्रकरण घडलं होतं, त्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस तुम्ही स्टँड घेतला, न्याय मिळाला पाहिजे हगवणे कुटुंबियांना, त्यानंतर सगळ्यात पहिली मागणी तुमचीच होती की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून रुपाली चाकणकरांना हटवलं पाहिजे.
ताई, पुण्यामध्ये एका मुली एका
तिथून ही सूडभावना पेटली असं काही?
तसंच म्हणावं लागणार आहे, कारण तुमच्या विरोधामध्ये जेव्हा मी सगळीकडे बोलते किंवा मी जे कायद्याने तुम्हाला पुराव्यांसहित मी हे सगळीकडे दाखवून दिलेलं आहे की वैष्णवी हगवणेंच्या केसमध्ये रुपाली चाकणकरांचं अक्षम्य असं दुर्लक्ष होतं आणि त्याच्यामुळेच वैष्णवीचा बळी गेला. याच प्रकरणाचा कुठेतरी त्यांनी माझ्यावरती सूड भावनेच्या हिशोबाने हा जो आजचा कालचा केलेला स्टंट होता ना, हा तो त्यातनंच आहे. या स्टंटला आता त्यांनी सामोरे जावं. CDR report सगळे त्यांच्याच माध्यमातून त्यांनी काढायचे आदेश द्यावे ना, एवढे ते घाबरत असतील तर, आणि त्यांना खरं असतील तर त्यांनी सांगावं. हा सगळा घडवून आणलेला कॉन्स्पिरसी आहे मोठी, आणि हे झालंय म्हणून मी माझ्या बदनामीच्या ह्याच्यासाठी मी दावा दाखल करणार आहे.
ताई, पुण्यामध्ये
ते घेऊन आलेले आहेत. मात्र आता आपण म्हणताय की या प्रकरणी आपण महिलेविरोधात अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करणार आहे. त्या पदाधिकाऱ्याविरोधात काही आपण तक्रार करणार आहात?
त्या महिलेकडून मला एवढंच आहे की मी FIR दाखल केल्यानंतर खरं खोटं सगळं बाहेर येईल. आणि माझी या निमित्ताने SP महोदयांना देखील आणि सगळ्या यंत्रणांना देखील विनंती आहे की ह्या प्रकरणाच्या खोलापर्यंत तुम्ही गेलं पाहिजे. काढा ना CDR, जो गुणवंत नीळ नावाचा माणूस त्यांच्यासोबत आहे त्याचा CDR काढा, रुपाली चाकणकरांचा CDR काढा, आणि त्याचबरोबर त्या मुलीच्या भावाचा, तिच्या वडिलांचाही CDR check करा. कोण कोणासोबत बोलत होतो या 2 दिवसात, जरा चौकशी, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाने दो. सगळे एकमेकांची चर्चा करून करून इथे आलेले आहेत. एवढी हिंमत आहे ना, CDR काढा. मी सांगते काय काय कुणाकुणाच्या चर्चा कुणाकुणासोबत झालेल्या आहेत, तर सोपं आहे. आणि ती मी मागणी करणार आहे की या 3 लोकांचे CDR check करा. यांचं सगळ्यांचा एकमेकांबरोबर संवाद चांगल्या रीतीने झालेला आहे. तुम्ही हा फोटो बघितला असेल, अनोळखी व्यक्तीसोबत एवढा याच्यात बोलत नाहीत आपण. कोपऱ्यात जाऊन चांगलाच संबंध आहे, लाडका भाऊ आहे, त्याच्या घरी गेलायत तुम्ही, लाडक्या भावाच्या घरी जाऊन आलायत.
त्याच्यामुळे मी जे मागणी केलेली आहे, माझी या निमित्ताने परत एकदा सरकारकडे मागणी आहे, जो राजकीय दृष्ट्या प्रेरित अध्यक्ष महिला आयोगाला नकोय, तात्काळ रुपाली चाकणकरचा राजीनामा घेतला गेला पाहिजे. आणि अशा राजकारणासाठी महिलांचा वापर करणाऱ्या आणि महिलांना जबरदस्तीने बोलवतं करणाऱ्या महिला जे चुकीचं बोलवतायत त्यांना न्याय न देता त्यांचा कुठेतरी राजकारणासाठी वापर करत असतील तर अशा महिलेला महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर बसण्याचा अधिकार नाही. तिने स्वतःहून पद सोडावं किंवा मी सरकारला या बाबतीमध्ये अजूनही मी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना हे सगळे पुरावे घेऊन जाऊन मी मागणी करणार आहे की यांच्या सगळ्यांचं CDR check केलं गेलं पाहिजे. ते अजूनही करुणाताई मुंडे आवाज उठवतायत, का बोलता येत नाही तुम्हाला? जयकुमार गोरे त्यांच्यावरती आरोप झाले, तुम्ही का नाही बोललात? संजय राठोड त्यांच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली? असे अनेक सत्ताधारी पक्षातल्या लोकांवरती जेव्हा आरोप होतात तेव्हा तुम्ही कुठे असतात? ते बोललं गेलं पाहिजे. पण ह्या सगळ्या केसमध्ये जी काय माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न झालेला आहे, मी या महिलेवरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे, कारण हे सगळं खोटं आहे आणि खोट्यामध्ये ज्याच्यामध्ये माझा काडी मात्रही संबंध नाही, त्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा संबंध लावण्याचा आणि माझी बदनामी करण्याचा जो प्रयत्न केला आहे, मी कोर्टामध्ये जाणार आहे आणि मी नक्कीच तिथे न्याय मागणार आहे.
ते कोर्टात नेमकं
ताई, तुम्ही नाव घेतलं नाही यामध्ये की या महिला असाच उल्लेख करत आला तुम्ही, कोणाच्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा कोणाच्या विरोधात तुम्ही?
घेतला ना पहिले सीमा पांडुरंग नाफडे यांनी ज्या काल येऊन जिथे माझा कुठेही संबंध नाही, जिथे दूरदूरपर्यंत मी त्या केस संदर्भात कधीही पोलीस स्टेशनला फोनही केलेला नाही किंवा कुठल्याही ठिकाणी मी फोन केलेला नाही किंवा मी कुठेही कधी प्रेशर आणल्याचा काहीच संबंध नाही, कारण एकदा माझ्याकडून नोकरीवरून मी काढून टाकल्यानंतर त्या परिवाराशी संबंध ठेवण्याचा काही संबंध नाही. म्हणजे मीच काय माझ्या खडसे कुटुंबातला कुणीही कुठेही फोन केलेला नाही की ह्या केस संदर्भामध्ये. मग असं असताना कुणाच्या तरी राजकीय फायद्यासाठी राजकीय दबावाखाली ती बिचारी महिला येते आणि राजकीय दबावाखाली ती वक्तव्य करते. पण हे जे काय होतंय त्याच्यामुळे माझी बदनामी झाली आहे. ज्या गोष्टीमध्ये माझा संबंध नाही त्या गोष्टीमध्ये माझा संबंध जाणून बुजून खेचण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार.
हे सगळे राजकीय प्रेरित होतं असं वाटतंय तुम्हाला?
आणि आपण जसं मगाशी
आहेच की, मी हे सिद्ध करून दाखवलं ना. कोण आहे तो? यांचा
कोण
त्याचं नाव काय
राष्ट्रवादी काँग्रेसचा
आहे तो?
नाव काय
नाव काय?
कार्यकर्ता आहे
आहे?
कोण आहे पण
गुणवंत नीळ, बामनोदचा माणूस आहे,
कुठला आहे तो? कुठला आहे?
त्याचा काय संबंध आहे या विषय?
कार्यकर्ता आहे ना तो यांचा. हे काय पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यांचा घड्याळाचा गमछा घातलेला आहे. हाच व्यक्ती तिथे घेऊन आलेला होता, हाच व्यक्ती तिथे आकार तांडवपणा करत होता एसपींच्या समोर. एसपींना विचारा ना, साक्षीदार आहेत एसपी.
मी याच्यामध्ये साक्षीदार म्हणून SPंचाही उल्लेख करणार आहे माझ्या केसमध्ये, कारण हे सगळं त्यांच्या समोर झालेलं आहे, ते त्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी ना, काय संबंध. आणि ती मुलगी साधी आहे हो, त्या मुलीला जबरदस्तीने काहीतरी भूलतापा देऊन राजकारणाचा बळी ठरवतायत का तुम्ही? एखाद्या महिलेला न्याय देत असताना तिचा राजकारणासाठी वापर करतात. तिला न्याय द्या ना, न्याय द्यायसाठी तुम्ही त्या खुर्चीवर बसले, तुम्ही काय राजकारणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत? लाज वाटली पाहिजे रुपाली चाकणकरला.
ताई, तुम्ही जसं मगाशी म्हटलं की काल जे घडलं हे सगळं प्री प्लॅन ड्रामा होता असं वाटतं का आपल्याला?
प्री प्लॅन ड्रामाच आहे. मी तेच दाखवते तुम्हाला की हे सगळं प्री प्लॅन ड्रामा आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून रुपाली चाकणकरांनी सारखा SPंना फोन केलेला आहे, तिथल्या फैजपूरच्या PIला फोन केलेला आहे की काहीही करा पण रोहिणी खडसेंवरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. का? कारण रुपाली चाकणकरांचं सगळं जे काय कामकाज चाललंय ना, जे काय सगळ्या पद्धतीचं कामकाज चाललंय ते सगळं काढण्याचं काम रोहिणी खडसे करते. तुझ्यावरती तुझा राजीनामा मागते म्हणून तुझी जीवावर आलेली आहे, दुसरं काय आहे? म्हणून हे सगळं प्री प्लॅन आहे. आदल्या दिवशी सगळं ठरवण्यात आलं, त्या माणसाला सांगण्यात आलं, त्या माणसाने त्या बिचाऱ्या महिलेला काय सांगितलं मला माहीत नाही, तिला फसवणूक करून तिला इथपर्यंत घेऊन आले, इथपर्यंत घेऊन आल्यानंतर तिला वदवायला लावलं, बाजूला मागे बसल्यानंतर दबाव तयार केला तिच्यावर, तिने जे तिला पडवून आणलं होतं ती बोलली, ते बोलल्यानंतर तिला तुम्ही घरी सोडलं, ती पोलीस स्टेशनला गेली आणि तिच्यानंतरच तिची तक्रार आहे ना, दाखवा मला त्या तक्रारीमध्ये ती स्वतः मान्य करते की मी माझ्या आणि माझ्या मुलीच्या भविष्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन FIR नोंदवली नाही. मग याच्यात रोहिणी खडसेचा काय संबंध?
ताई, आपण म्हटलं की
राजीनाम्याचा.
मी म्हटलंय त्याच्यामध्ये, मी हे अजितदादांनाही भेटून सांगणार आहे की तुमच्या महिला पदाधिकारी जर असं ब्लॅकमेलिंगचं काम करत असतील तर ते कुणी खपवून घेणार नाही. इथे महिला आयोगाला महिलांना न्याय देण्याचं ते पद आहे. तुम्हाला कुठल्या लोकांचा जबरदस्तीने कोणाच्या मुखातून बोलवून घेऊन जबरदस्तीने कोणाची बदनामी करण्यासाठी हे पद नाही. आणि जर कोणी गैरवापर करत असेल तर मी हे अजितदादांना भेटून त्यांच्या कानावर घालायला नक्की जाणार आहे.
वाळू माफियांकडून मारहाण करण्यात आल्याची घटना घडलेली आहे जालन्यामध्ये.
कुठे? मी बातमी नाही बघितली, सॉरी.
ताई, जालन्यामध्ये अशी घटना घडली आहे की मुलीची छेडखानी करत असताना वडिलांनी त्या मुलीच्या ज्या गुंडांना अरेरावी करणाऱ्या गुंडांना दम देण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना समजावण्याचा वेळा तर थेट वडिलांना घराच्या बाहेर काढून त्या गावगुंडांनी मारहाण केलेली आहे.
तुम्ही जर बघितलं असेल तर Maharashtra मध्ये महिला अत्याचाराच्या घटना असतील किंवा गुन्हेगारी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. जेव्हा आपण सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न करतो की ह्या संदर्भामध्ये तुम्ही काय कारवाया करता, त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही कालच्या घटनेवरून बघितलं असेल. जेव्हा विरोधक तुम्हाला जाब विचारतात तेव्हा त्यांच्यावरती खोटे गुन्हे कसे नोंद होतील हेच सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडनं बघितलं जात आहे. दुर्दैव म्हणावं लागेल Maharashtra चं, पण तुम्हाला आज ना उद्या उत्तर द्यावं लागेल, कारण याच्यामध्ये नाहक अनेक लोकांचे बळी जात आहेत. ह्याकडे सरकारला लक्ष द्यावं लागेल. आणि आम्ही सगळे विरोधी पक्ष सगळे लोक सरकारला ह्याही अधिवेशनामध्ये जाब विचारणार आहोत की तुम्ही तुमची उपाययोजना काय आहे Maharashtra मध्ये ह्या ज्या अत्याचाराच्या किंवा हत्येचे प्रकरणं किंवा ज्या गुन्ह्यांचे गुन्हेगारी जी Maharashtra मध्ये वाढलेली आहे, ह्यासाठी सरकार काय करतंय, हे आम्ही सगळे विरोधक सरकारला जाब विचारणारच आहोत.
ठीक.
नाही.